13 सुटला, एक सुपर डुप्पर फास्ट पड्याल रोडला गेला. दोघ जण पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 13चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळवा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे आनंद पॉवर प्लस करार आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला आराधना बार खरसुंडी सागर शेटकटरे आनंद पॉवर प्लस कराडकरांचा भव्य आणि त्यांच्यासोबत पळाला निमगावकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी पळवली. या बैलगाडी क्षेत्रातला पुऱ्या मापाचा लांब लचक म्हणून ज्या जॉकीची ओळख असं 86032 लांब लचक कांड अक्कुडावर आपसिंगकर वळवा.